कवी कुसुमाग्रज यांनी अतिशय सुंदर अशा पद्धतीची कविता रचलेली आहे. सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण मर्यादेपेक्षा जास्त झालेलं आहे आणि त्या परिस्थितीमधून हसत खेळत बाहेर पडण्यासाठी नैसर्गिक संकटाला अतिशय सामर्थ्यानं हिम हिमतीनं तोंड देण्यासाठी कवी कुसुमाग्रजांनी अतिशय सुंदर अशी पंक्ती, काव्यरूपी पंक्ती आपल्यासमोर त्या काळामध्ये लिहून ठेवलेली आहे, ज्याची की गरज खऱ्या अर्थानं आता आहे. एक विद्यार्थी आपल्या गुरुकडे जातो आणि गुरुजींना म्हणतो, गुरुजी पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा, कारण जीवन हे संघर्षयुक्त आहे. त्या संघर्षावर मात करून आपल्याला प्रगतीपथावर जायचंय, हा दृढ विश्वास आपल्याला गुरुच्या माध्यमानं मिळत असतो. आई, वडील आणि गुरु हे एक आदर्श व्यक्तिमत्व आहेत सर्वांसाठीच. सध्याच्या काळामध्ये ह्या गोष्टीला, या तिघांनाही तेवढ्या प्रमाणामध्ये महत्त्व दिलं जात नाही. कुठंतरी दुःखास्पद आहेत या गोष्टी. ओळखलत का सर मला पावसात आला कोणी, ओळखलत का सर मला पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले केसावरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला बोललावरती पाहून, गंगा माई पाहुणी आली गेली घरट्यात राहून. माहेर वाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली. सर माहेर वाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली. भिंत खचली चूल विजली होते नव्हते नेले, भिंत खचली चूल विजली होते नव्हते गेले, प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे, कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, चिखलगाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे. खिशाकडे हात जाताच, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नकोत सर, पैसे नकोत सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार, मोडून पडला संसार, तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. कवी कुसुमाग्रज यांची सुंदर अशी काव्यरचना मी अमोल साहेबराव शिंदे घरणीकर, शारदा संस्कृत क्लासेस लातूर, माझ्या आवाजामध्ये सादर केलेली आहे. धन्यवाद.